Virendra Mandlik म्हणाले की दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिकांनी मुश्रीफांना राजकीय वारस नेमत आमदार, मंत्री केले. या उपकाराची जाणीव ठेवून खरेतर त्यांनी आता माघार घेऊन मला पाठिंबा द्यायला हवा होता. परंतु गोकुळच्या निवडणुकीत मुश्रीफांनी मला व माझ्या आत्यांना जाणीवपूर्वक पाडले. शिवाय स्वीकृत म्हणून विरोध केला. लोकसभेला मुश्रीफांनी दगाफटका केला म्हणूनच आमचे लीड चौदा हजारांवर आले, असे सांगत हा मेळावा झलक असून पुढे पिक्चर दाखवू असा इशारा दिला. Virendra Mandlik म्हणाले की kagal vidhansabha मतदारसंघात पालकमंत्री hasan mushrif यांना उमेदवारी दिल्यास अँटी इन्कम्बन्सीचा फटका महायुतीला बसू शकतो. दहा पैकी आठ मतदार मुश्रीफ नको म्हणतात, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली तर महायुतीचेच नुकसान होणार आहे. त्यामुळे मुश्रीफांनी आता थांबावे असे आवाहन mandlik यांनी केले. लोकसभेला kagal तालुक्यातील घटलेल्या मतदानाला जबाबदार धरत मुश्रीफांसह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते समरजितसिंह घाटगे यांच्यावरही त्यांनी टीकेची झोड उडवली. लोकसभेच्या तोंडावर घाटगे यांनी राजे विरुद्ध जनक घराणे म्हणत प्रचारातही अंतर्गत राजेंनाच मदत केली आणि आता तुतारी हातात घेत सोयीचे राजकारण करण्यासाठी दुसऱ्या पक्षात उडी घेत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.